हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आत्ता वाजलेले होत्या दुपारच्या 2 आणि असं थंड खाण्याची खूप इच्छा झाली होती. मग शेटला सांगितलं काहीतरी आणा थंड म्हणून. त्यांनी आणला होता व्हॅनिलाचा. मला लिक्विडमध्ये पाहिजे होतं, पण त्यांनी काही हे आणलं. तर असं.
तर काहीच मी बनवलेला आहे आज सुक्का बोंबील आणि तसं सुक्का बनवलं नाही, कारण मला अक्कलदाढ येते आणि मला चावायला जमणार नाही, म्हणून थोडंसं पाणी घालून हेच करून दिला आणि आत्ता डन आहे, कारण असं मला खावंसं वाटलं आहे, दुसरं काही खायची इच्छाच नाही आहे. तर शेजारच्या आजींना पण थोडासा द्यायचा, कारण त्यांना पण बोंबील आवडतो. तर मला नेहमी म्हणत असतात, मी आणून देते, तू करून दे, असं आमचं चाललेलं असतं. सो आता मीच आणला आणि मीच केलं आहे. तर आता त्यांना थोडा देते आणि मग बाकीचा मी, नाना थोडा थोडा. दुसरी भाजी केलेली आहे. नाणे ते गेलेत गावाला, आता त्यांना यायला वेळ लागेल, तोपर्यंत आम्ही तर भेटूया आपण थोड्याच वेळात. तर काही आत्ताच जेवण वगैरे झाले आणि आता 9:30 वाजलेले आहेत आणि भांडे वगैरे पण आवरले. पण आनंदीने दूध सांडलं तिच्यावरती, गरम दूध थोडंसं नॉर्मली भाजलं, पण सगळ्या किचनमध्ये दूध झालं होतं. मग ते पुसलं अगोदर एका ह्याने, मग परत ओल्या कापडाने परत पुसून घ्यावं लागलं, कारण वास येतो दुधाचा म्हणून. आणि ते आले आत्ता 8:45 वाजता, 7:45ला निघाले होते काष्टीतून, 8:45 वाजता पोचले. मग नंतर ना जेवण वगैरे केली आणि आता सगळं डन झालेलं आहे. आता मी आराम करणार आहे. पण त्या अगोदर बऱ्याच दिवसात आज मी जिमला गेले होते, म्हणजे पूर्ण आठवडा झाला गेल्या ह्याच्यात मी गेले नाही आणि आठवड्याने गेले होते. मग मला असं नॉनव्हेज खायची इच्छा होती, प्रोटीनयुक्त. तर मग मी आज बोंबील आणला होता. घरी कोणालाच आवडत नाही, फक्त मला सोडलं तर. आणि मग ते आले की लगेच वासाने म्हणजे ए काय केले असलं, सगळ्या खिडक्या बिडक्या ओपन केल्या. मी सगळं बंद करून खाली केले होते, केले नव्हतं ना, त्यामुळे वास सगळ्या घरात घुमत होता, असं झालं होतं ना. आणि त्यांच्या मामींचं ऑपरेशन झालं आहे, तर ते त्यांना भेटायला गेले. मला पण म्हणले तू पण चल म्हणून, पण मी म्हटलं आता लगेच येईन जा जा, नंतर ना घरी गेल्यानंतर ना मग आपण जाऊया असं मी म्हटले आणि म्हणून मी काही गेले नाही. म्हणून मग आता मला आता नंतर ना जावं लागणार आहे. पण आनंदीला थोडंसं भाजलं पण तिच्याच चुकीमुळे. तिला म्हणते इथे बसून आणि बरोबर बसून दूध काला खा म्हणून, तर नाही, तिथून पळायला लागली. नेमकं दूध गरम करून पातेलं खाली उतरवलं होतं. 2-4 मिनिटं असं एका साईडला भाजलं, हातावर केसावर सगळीकडेच पडलं. अगोदरच ते शावर घेऊन आले होते लगेच, मग नंतर म्हटलं लगेच घे, कारण मग वास येणार नाही म्हणून. तर काही ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही तुमच्या वेळातले वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद खरंच. तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.